जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak सतरावा प्रकृती पुरुष नाम समास दुसरा शिवशक्ती निरूपण नाम। श्रीराम समर्थ। ब्रह्म निर्मळ निश्चळ जैसे गगन अंतराळ निराकार केवळ निर्विकारी। अंतची नाही ते अनंत शाश्वत आणि सदोदित असंत नव्हे ते संत सर्वकाळ। परब्रह्म ते अविनाश जैसे आकाश अवकाश न तुटे न फुटे सावकाश जैसे तैसे। तेथे ज्ञान ना अज्ञान तेथे स्मरण ना विस्मरण तेथे अखंड निर्गुण निरावलंबी। तेथे चंद्र सूर्य ना पावक नव्हे काळोखे ना प्रकाशक। उपाधी वेगळे एक निरोपाधी ब्रह्म। निश्चळी स्मरण चेतले त्यास चैतन्य ऐसे कल्पिले। गुणसमानत्वे झाले गुणसाम्य ऐसे। गगनी आली अभ्रछाया तैसी जाणीजे मूळमाया उद्भव आणि विलया वेळ नाही। निर्गुणी गुणविकारू तोची षडगुणेश्वरू अर्धनारी नटेश्वरू तयास म्हणीचे। आदिशक्ती शिवशक्ती मुळी आहे सर्व शक्ती तेथून पुढे नाना व्यक्ती निर्माण झाल्या। तेथून पुढे शुद्ध सत्व रजतमाचे गुढत्व तयास म्हणिजे महत्तत्व गुणक्षोभिणी। मुळी असे चिना व्यक्ती तेथे कैसी शिवशक्ती ऐसे म्हणाल तरी चित्ती सावधान असावे। ब्रह्मांडावरून पिंड अथवा पिंडावरून ब्रह्मांड अधोर्ध्व पाहता निवाड कळो येते। बीज फोडून आणले मना तेथे फळ तो दिसेना वाढत वाढत पुढे नाना फळे येती। फळ फोडिता बीज दिसे बीज फोडिता फळ नसे तैसा विचार असे पिंड ब्रह्मांडी।
नरनारी दोन्ही भेद, पिंडी दिसती प्रसिद्ध, मुळी नसता विशद होतील कैसी. नाना बीजरूप कल्पना, तिथे काय एक असेना, सूक्ष्म म्हणोनी भासेना एकाएकी. स्थूळाचे मुळते वासना, ते वासना आधी दिसेना, स्थूळा वेगळे अनुमानेना सकळ काही. कल्पनेची सृष्टी केली, ऐसी वेदशास्त्रे बोलिली, दिसेना म्हणून मिथ्या केली न पाहिजेत की. पडदा एका एका जन्माचा, तेथे विचार कळे कैचा, परंतु गूढत्व हा नेमाचा ठाव आहे. नाना पुरुषांचे जीव, नाना स्त्रियांचे जीव, एकची परी देह स्वभाव वेगळाले. नवरीस नवरी न लगे, ऐसा भेद दिसो लागे, पिंडावरून उमगे ब्रह्मांड बीज. नवरीचे मन नवऱ्यावरी, नवऱ्याचे मन नवरीवरी, ऐसी वासनेची परी मुळीहून पहावी. वासना मुळीची अभेद, देह संबंध झाला भेद, तुटता देहाचा संबंध भेद गेला. नरनारीचे बीज कारण, शिवशक्ती मध्ये जाण, देह धरिता प्रमाण कळवाले. नाना प्रीतीच्या वासना, एकाचे एकास कळेना, तीक्ष्ण दृष्टीने अनुमाना काहीसे येते. बाळकास वाढवी जननी, हेतो नव्हे पुरुषाचेनी, उपाधी वाढे जयेचेनी ते हे वनिता. वीट नाही कंटाळा नाही, आलस्य नाही त्रास नाही, इतुकी माया कोठेची नाही माते वेगळी. नाना उपाधी वाढवू जाणे, नाना मायेने गोवू जाणे, नाना प्रीती लावू जाणे नाना प्रपंचाची.
पुरुषास स्त्रीचा विश्वास, स्त्रीस पुरुषाचा संतोष, परस्परे वासनेस बांधोन टाकिले. ईश्वरे मोठे सूत्र केले, मनुष्य मात्र गुंतोन राहिले. लोभाचे गुंडाळे केले, उगवेना ऐसे. ऐसी परस्परे आवडी, स्त्री पुरुषांची महागोडी. हे मुळीहून चालिली रोकडी, विवेके पहावी. मुळी सूक्ष्म निर्माण झाले, पुढे स्पष्ट दिसोन आले. उत्पत्तीचे कार्य चाले उभयतांकरिता. मुळी शिवशक्ती खरे, पुढे झाली वधूवरे. चौऱ्याऐंशी लक्ष विस्तारे विस्तारलिजे. येथे शिवशक्तीचे रूप केले, श्रोती मनास पाहिजे आणिले. विवरलिया विण बोलिले ते व्यर्थ जाणावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिवशक्ती निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.